नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा पंचवीस सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या महत्त्वाच्या चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. हे कशासाठी असणार आहेत तर बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भर रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा पाठ कितवा असणार आहे तर पंच्याण्णवा पाठ असणार आहे. पहिलाच प्रश्न आहे बघा, I am P प्रश्न आहे. नवव्या I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीसचे ब्रँड ॲम्बेसेडर कोण बनले आहेत? ज्याचं नाव आहे बघा पर्याय ब उसेन बोल्ट. तर उसेन बोल्ट हा बघा नवव्या I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीसचा ब्रँड ॲम्बेसेडर बनला आहे. तर या स्पर्धेचे आयोजन कोणत्या ठिकाणी होणार आहे तर बघा वेस्ट इंडीज आणि अमेरिका. वेस्ट इंडीज आणि अमेरिका या दोन देशांदरम्यान बघा हा I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीस हा बघा होणार आहे. तर मागच्या मागील वर्ल्ड कप केव्हा झाला तर दोन हजार बावीस साली झाला बघा, दोन हजार बावीस साली झाला. तर त्यावेळेला कोण विजेता बनला होता तर इंग्लंड. इंग्लंड हा देश बघा विजेता बनला होता. कोणाला हरवून तर पाकिस्तानला हरवून बघा बनला होता. आवृत्ती कितवी होती तर आठवी आवृत्ती होती. आयोजन होते बघा ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया देशामध्ये दोन हजार बावीसला आयोजन होते. इंग्लंड विजेता होता आणि उपविजेता होता बघा पाकिस्तान. तर पहिला I C C men's T twenty world cup कोणत्या वर्षी पार पडला तर बघा दोन हजार सात साली. दोन हजार सात साली पहिला I C C men's T twenty world cup हा पार पडला. कोणत्या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते तर साऊथ आफ्रिका या ठिकाणी बघा आयोजन करण्यात आले होते. आणि त्याचा विजेता कोण होता तर बघा भारत. भारत हा विजेता होता आणि उपविजेता येथे देखील बघा पाकिस्तान, पाकिस्तान हाच होता. दोन हजार बावीसला उपविजेता पाकिस्तान आणि दोन हजार सात साली देखील उपविजेता पाकिस्तान. दोन हजार सात साली बघा भारत जिंकला होता आणि दोन हजार बावीस साली इंग्लंड हा जिंकलेला होता. या दोघांवरच प्रश्न विचारतील, एक तर दोन हजार सात किंवा दोन हजार बावीस. आणि जर विचारला तर आता होणाऱ्या वर्ल्ड कपसाठी प्रश्न हे विचारले जातील. आता बघा ब्रँड अँबॅसेडर बनला आहे उसेन बोल्ट. तर उसेन बोल्ट हा बघा कोणत्या देशातील खेळाडू आहे तर बघा जमैका, जमैका या देशातील तो बघा खेळाडू आहे. त्याच्या नावावर बघा भरपूर विश्वविक्रम आहेत, तर ते चार पाच जे काही महत्त्वाचे आहेत बघा ते आपण पाहूया. बघा शंभर मीटर त्याने बघा नऊ पॉईंट अठ्ठावन्न सेकंदामध्ये पार केले होते अंतर. शंभर मीटरचे जे काही अंतर आहे बघा त्याने नऊ पॉईंट अठ्ठावन्न सेकंद, दोनशे मीटरचे अंतर बघा एकोणीस पॉईंट एकोणीस सेकंद आणि चारशे मीटरचे अंतर बघा छत्तीस पॉईंट चौऱ्याऐंशी सेकंद. हे बघा चार महत्त्वाचे विश्वविक्रम बघा त्याच्या नावावर आहेत. शंभर मीटर अंतर त्याने किती सेकंदात पार केलं होतं तर बघा नऊ पॉईंट अठ्ठावन्न, दोनशे मीटर एकोणीस पॉईंट एकोणीस आणि चारशे मीटर अंतर बघा छत्तीस पॉईंट चौऱ्याऐंशी सेकंद.
असे महत्त्वाचे चार विश्वविक्रम बघा त्याच्या नावावर आहेत. तसेच ऑलिम्पिक गेम्समध्ये बघा त्याच्या नावावर किती गोल्ड मेडल आहेत तर बघा आठ. उसेन बोल्ट याच्या नावावर बघा किती गोल्ड मेडल आहेत तर आठ गोल्ड मेडल आहेत. त्यानंतर वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये बघा अकरा गोल्ड मेडल आहेत, दोन सिल्वर मेडल आहेत आणि एक ब्रॉन्झ मेडल आहे. कॉमनवेल्थ गेम्समध्ये बघा एक गोल्ड मेडल आहे. कोणत्या देशाचा खेळाडू आहे तर जमैका, जमैका या देशाचा बघा तो खेळाडू आहे. प्रश्न आहे बघा I C C तर टी ट्वेंटी वर्ल्ड कपचे आयोजन मतलब म्हणजे कोण आयोजित करते तर बघा I C C करते. तर I C सीची जराशी माहिती पाहूया. तर I C सीचे बघा सध्याचे अध्यक्ष कोण आहेत तर ग्रेग बार्कले. ग्रेग बार्कले हे बघा I C सीचे सध्याचे अध्यक्ष आहेत. मुख्यालय आहे बघा I C सीचे दुबई यू ए ई या ठिकाणी. आणि I C सीची स्थापना झाली होती बघा एकोणीसशे नऊ साली I C सीची स्थापना झाली होती. एका प्रश्नावर बघा आपण किती भरपूर माहिती पाहिली. आता दुसरा प्रश्न आहे बघा, मतदान केंद्रावरील रांगांची माहिती देण्यासाठी बघा वोटर इन क्यू हे ॲप कोठे लॉन्च केले आहे? जिचं उत्तर आहे बघा पर्याय क हरियाणा राज्यात. तर हरियाणा राज्यामध्ये बघा मतदान केंद्रावरील रांगांची माहिती देण्यासाठी, तर बघा मतदान केंद्रावर रा रांग किती आहे सध्या मतदान करण्यासाठी, तर त्याची माहिती देण्यासाठी बघा वोटर इन क्यू हे ॲप बघा नुकतंच लॉन्च करण्यात आले. तर ते कोणत्या राज्यात लॉन्च करण्यात आले? ज्याचं उत्तर आहे बघा हरियाणा. हरियाणा या राज्यात बघा आता मतदान केंद्रावरील रांगांची माहिती देण्यासाठी बघा घर बसल्या आपण आता रांग किती आहे ते आपण घर बसल्या पाहू शकतो. कोणत्या राज्यात तर हरियाणा या राज्यामध्ये. हरियाणाचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत तर ते त्याचं उत्तर बघा तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तिसरा प्रश्न आहे बघा, Global Energy Transition Impact Award दोन हजार चोवीसने कोणास सन्मानित करण्यात आले? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ डॉक्टर सुलतान अल जाबेर. तर डॉक्टर सुलतान अल जाबेर यांना बघा Global Energy Transition Impact Award दोन हजार चोवीसने बघा नुकतंच सन्मानित करण्यात आले. तर हे बघा सुलतान अल जाबेर मागच्या एक वर्षात खूप चर्चेत आहेत, कारण बघा जे काही कॉप अठ्ठावीसची परिषद पार पडली बघा कॉप अठ्ठावीस, तर ती कोठे पार पडली होती तर बघा यू ए ई या ठिकाणी. तर यू ए ई या ठिकाणी पार पडली होती आणि त्याचे ते अध्यक्ष होते. कॉप अठ्ठावीस बघा यू ए ई या ठिकाणी पार पडली होती परिषद, तर त्याचे अध्यक्ष होते सुलतान अर अल जाबेर. आणि त्याचवेळी बघा त्यांना एस अँड पी ग्लोबलद्वारे एस अँड पी ग्लोबलद्वारे बघा सेराविक लीडरशिप पुरस्कार, सेराविक लीडरशिप पुरस्कार हा देखील पुरस्कार बघा सुलतान अल जाबेर यांना नुकतंच बघा मिळाला होता. आणि आता कोणता मिळाला आहे तर Global Energy Transition Impact Award दोन हजार चोवीस हा बघा अवॉर्ड मिळाला आहे. कॉप अठ्ठावीस यू ए ईमध्ये पार पडली, तर आता कॉप एकोणतीस कॉप एकोणतीस ही परिषद बघा कोठे पार पडणार आहे त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आपण मागे ही जी काही कॉप परिषद सुरू होती त्यावेळेला बघा कॉप एकोणतीसबद्दल देखील आपण माहिती पाहिली होती, तर त्याचं उत्तर आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर पर्याय ब फारुख इंजिनियर, पर्याय ड रवी शास्त्री. तर या दोघांना बघा सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार, सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार हा पुरस्कार बघा फारुख इंजिनियर आणि तसेच रवी शास्त्री या दोघांना बघा सी के नायडू जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर पर्याय क अमिताभ बच्चन, तर अमिताभ बच्चनला बघा लता दि दीनानाथ मंगेशकर पुरस्कार, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस हा बघा अमिताभ बच्चन यांना नुकतंच प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील सर्वात हलकी बुलेट प्रूफ जॅकेट कोणी बनवली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब डी आर डी ओ. तर डी आर डी ओने बघा देशातील सर्वात हलकी बुलेट प्रूफ जॅकेट बघा बनवली आहे. किती के जी वजन आहे तिचं? तर बघा नऊ पॉईंट पाच के जी, नऊ पॉईंट पाच के जी याचे वजन आहे बघा. ती कशाने बनवलेली आहे? तर बघा मोनोलोथिक, मोनोलिथिक प्लेट आणि पॉलिमर बँकिंग, मोनोलिथिक प्लेट आणि पॉलिमर बॅकिंग यानुसार बघा ती बनवलेली आहे. कोणी बनवली आहे तर डी आर डी ओने. तर डी आर डी ओची स्थापना कधी झाली होती बघा एकोणीसशे अठ्ठावन्न साली त्याची स्थापना झाली होती. सध्याचे अध्यक्ष आहेत बघा समीर व्ही कामत. फुल फॉर्म आहे बघा defence research and development organisation असा बघा त्याचा फुल फॉर्म आहे. पुढचा प्रश्न पाहूया, जागतिक मलेरिया दिवस कधी साजरा करण्यात येतो? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब पंचवीस एप्रिल. तर पंचवीस एप्रिल रोजी बघा जागतिक मलेरिया दिवस हा बघा नुकताच साजरा करण्यात आला. तर एकवीस बावीसला कोणता दिवस साजरा करण्यात आला? तर बघा जागतिक पृथ्वी दिवस, जागतिक पृथ्वी दिवस हा बघा बावीस एप्रिलला साजरा करण्यात आला. त्यानंतर तेवीस एप्रिलला कोणता दिवस साजरा करण्यात आला? त्याचं उत्तर बघा आपलं सॉरी बावीस एप्रिलला जागतिक पृथ्वी दिवस आणि तेवीस एप्रिलला कुठला दिवस साजरा करण्यात आला? तर जागतिक पुस्तक दिवस हा बघा तेवीस एप्रिलला साजरा करण्यात आला. आणि चोवीस एप्रिलला कोणता दिवस साजरा करण्यात आला? तर बघा राष्ट्रीय पंचायत राज दिवस, राष्ट्रीय पंचायत राज दिन किंवा दिवस हा बघा चोवीस एप्रिलला साजरा करण्यात आला. आणि पंचवीसला कुठला तर जागतिक मलेरिया दिवस.
पुढचा प्रश्न आहे, वर्षातील सर्वोत्कृष्ट पी एस यू पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ एच ए एलला बघा वर्षातील सर्वोत्कृष्ट पी एस यू पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने बघा खोंगजोम दिवस हा बघा साजरा केला आहे? तर पर्याय ड मणिपूर. तर मणिपूर या राज्याने बघा खोम खोंगजोम हा दिवस बघा नुकताच साजरा केला आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे बघा, सत्याहत्तराव्या कान्स फिल्म फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये निवडण्यात आलेला पहिला भारतीय चित्रपट कोणता आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड sunflower where first ones know. Sunflower where first ones know हा बघा पहिला भारतीय चित्रपट ठरला आहे जो सत्याहत्तराव्या बघा कान्स फिल्म फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये बघा निवडण्यात आलेला आहे. त्यानंतरचा नववा प्रश्न आहे, भारतीय कुस्ती महासंघाच्या खेळाडू आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ नरसिंह यादव. तर नरसिंह यादव यांची बघा भारतीय कुस्ती महासंघाच्या खेळाडू आयोगाच्या अध्यक्षपदी बघा नुकतंच नियुक्ती झालेली आहे. तर पर्याय क आहे बघा देवेंद्र झांझरिया. तर देवेंद्र झांझरिया यांची बघा भारतीय पॅरा ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्षपदी बघा देवेंद्र झांझरिया यांची नियुक्ती झालेली आहे. पर्याय ब आहे रघुराम अय्यर. तर रघुराम अय्यर यांची बघा भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष आपलं सी ई ओ सॉरी अध्यक्ष पी टी उषा आहेत. तर भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे सी ई ओ म्हणून बघा रघुराम अय्यर यांची निवड करण्यात आली आहे. पर्याय ड नितीन नारंग. तर नितीन नारंग यांची बघा ऑल इंडिया चेस किंवा बुद्धिबळ फेडरेशन, ऑल इंडिया चेस किंवा बुद्धिबळ फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून नितीन नारंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, I P एलच्या इतिहासात कोण एका सामन्यात सर्वाधिक धावा देणारा गोलंदाज ठरला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब मोहित शर्मा. मोहित शर्मा हा बघा I P एलच्या इतिहासात एका सामन्यात बघा सर्वाधिक धावा देणारा बघा गोलंदाज हा ठरला आहे. अकरावा प्रश्न आहे, हवामान रणनीती दोन हजार तीस कोणी जाहीर केली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड नाबार्डने. तर नाबार्डने बघा हवामान रणनीती दोन हजार तीस ही बघा नुकतंच जाहीर केली आहे. प्रश्न आहे नाबार्डबद्दल, तर नाबार्डची स्थापना झाली होती बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी साली. मुख्यालय बघा मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. सध्याचे अध्यक्ष आहेत बघा शाजी केवी किंवा केवी शाजी असं त्यांचं नाव आहे बघा, जे नाबार्डचे सध्याचे अध्यक्ष आहेत. बारा प्रश्न आहे, ड्रॅगन फ्लाय रोटरक्राफ्ट मिशन कोण लॉन्च करणार आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड नासा. तर नासा हे बघा ड्रॅगन फ्लाय रोटरक्राफ्ट मिशन हे बघा नुकतंच लॉन्च करणार आहे.
तेरावा प्रश्न आहे, हेव्हनली आयलँड ऑफ गोवा हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? पर्याय ड पी एस श्रीधरन पिल्लई. तर पी एस श्रीधरन पिल्लई यांनी बघा हेव्हनली आयलँड ऑफ गोवा हे पुस्तक बघा नुकतंच लिहिले आहे, जे प्रकाशित झालेले आहे. तर हे कोणत्या राज्याचे राज्यपाल आहेत? तर बघा गोवा, गोवा या राज्याचे राज्यपाल आहेत. मग मुख्यमंत्री कोण आहेत? तर प्रमोद सावंत हे बघा मुख्यमंत्री आहेत आणि राज्यपाल श्रीधरन पिल्लई. तर यांनीच हे बघा हेव्हनली आयलँड ऑफ गोवा हे पुस्तक लिहिलेले आहे. त्याचबरोबर बघा माही मागील काही दिवसांपूर्वी बघा बेसिक स्ट्रक्चर अँड रिपब्लिक हे जे काही पुस्तक आहे बघा ते देखील बघा पी एस श्रीधरन पिल्लई यांनीच बघा लिहिलेले आहे. चौदावा प्रश्न आहे, I P एलमध्ये दोनशे विकेट घेणारा बघा पहिला गोलंदाज कोण बनला आहे? पर्याय अ बघा युजवेंद्र चहल. तर युजवेंद्र चहल हा बघा I P एलमध्ये दोनशे विकेट घेणारा पहिला गोलंदाज बनला आहे. कोणत्या संघाकडून खेळतो? तर बघा राजस्थान रॉयल्स. तर राजस्थान रॉयल्स या संघाकडून बघा खेळतो. पहिलाच I P L विजेता संघ आहे बघा. दोन हजार आठ साली जो I P L पार पडली तर त्यावेळेला बघा राजस्थान रॉयल्सनेच बघा विजेतेपद पटकावले होते आणि त्याच संघामध्ये बघा खेळतो युजवेंद्र चहल, ज्याने दोनशे विकेट घेतल्यात बघा I P एलमध्ये. त्यांचा पुढचा प्रश्न आहे, इंडिया इन्व्हॉल्ड रँकिंगमध्ये कोणत्या उद्योग समूहाने अव्वल स्थान पटकावले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब रिलायन्स इंडस्ट्रीज. तर रिलायन्स इंडस्ट्रीजने बघा इंडिया इन्व्हॉल्ड रँकिंगमध्ये बघा अव्वल स्थान पटकावलेले आहे. त्यानंतरचा सोळा प्रश्न, शेवटचा प्रश्न, कोणत्या I I T संशोधकांनी बघा जगातील सर्वात मोठा साप वसुकी इंडिकस वसुकी इंडिकसचे बघा जीवाश्म शोधलेले आहेत? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय क I I T Roorkee. तर I I T रुरकीने बघा जगातील सर्वात मोठा साप बघा वसुकी इंडिकस चे बघा जीवाश्म शोधलेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्सचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आता फास्ट पद्धतीने बघा रिव्हिजन, प्रश्न आणि उत्तर अशा प्रकारे बघा आपण पूर्ण व्हिडिओ कव्हर करणार आहोत. बघा पहिला प्रश्न आहे, नव्या I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीसचे ब्रँड अँबॅसेडर कोण बनले? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब उसेन बोल्ट. दुसरा प्रश्न आहे, मतदान केंद्रावरील रांगांची माहिती देण्यासाठी वोटर इन क्यू हे ॲप कोठे लॉन्च करण्यात आले? ज्याचं उत्तर आहे पर्याय क हरियाणा या राज्यामध्ये बघा वोटर इन क्यू हे ॲप लॉन्च करण्यात आले. कशासाठी? तर मतदान केंद्रावरील रांगांची माहिती देण्यासाठी. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे बघा, global energy transition impact award दोन हजार चोवीसने कोणास सन्मानित करण्यात आले? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ सुलतान अल जाबेर.
पुढचा प्रश्न आहे, देशातील सर्वात हलकी बुलेट प्रूफ जॅकेट कोणी बनवली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब, डी आर डी ओने बघा ही बनवली आहे, देशातील सर्वात हलकी बुलेट प्रूफ जॅकेट. पुढचा प्रश्न आहे, जागतिक मलेरिया दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब, पंचवीस एप्रिल. पुढचा प्रश्न आहे, वर्षातील सर्वोत्कृष्ट पी एस यू पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, एच ए एल ला बघा वर्षातील सर्वोत्कृष्ट पी एस यू पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने बघा खोंगजोम दिवस हा बघा नुकताच साजरा केला? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, मणिपूर या राज्याने बघा खोंगजोम हा दिवस साजरा केला. पुढचा प्रश्न आहे, सत्याहत्तराव्या कान्स फिल्म फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये निवडण्यात आलेला बघा पहिला भारतीय चित्रपट कोणता आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, sunflower were first ones know. Sunflower were first ones know हा चित्रपट बघा सत्याहत्तराव्या कान्स फिल्म फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये बघा निवडण्यात आलेला पहिला भारतीय चित्रपट हा बनला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय कुस्ती महासंघाच्या खेळाडू आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ, नरसिंह यादव. पुढचा प्रश्न आहे, I P एलच्या इतिहासात बघा एका सामन्यात सर्वाधिक धावा देणारा गोलंदाज कोण ठरला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब, मोहित शर्मा. पुढचा प्रश्न आहे, हवामान रणनीती दोन हजार तीस कोणी जाहीर केली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, नाबार्डने बघा ह हवामान रणनीती दोन हजार तीस ही बघा नुकतंच जाहीर केली आहे. पुढचा प्रश्न आहे, ड्रॅगन फ्लाय रोटरक्राफ्ट मिशन कोणी लॉन्च केली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, नासाने बघा ड्रॅगन फ्लाय रोटरक्राफ्ट मिशन हे बघा नुकतंच लॉन्च केलेले आहे. तेरावा प्रश्न आहे, हेव्हनली आयलंड ऑफ गोवा हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, पी एस श्रीधरन पिल्लई, जे का बघा गोवा राज्याचे राज्यपाल आहेत आणि त्यांनीच हे पुस्तक लिहिलेले आहे. पुढचा चौदावा प्रश्न आहे बघा, I P एलमध्ये दोनशे विकेट घेणारे पहिले गोलंदाज कोण बनले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ, युजवेंद्र चहल, जो की बघा राजस्थान रॉयल्स या संघाकडून खेळतो. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, इंडिया इन्व्हॉल्ड रँकिंगमध्ये कोणत्या उद्योग समूहाने अव्वल स्थान पटकावले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब, रिलायन्स इंडस्ट्रीज. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या I I T संशोधकांनी जगातील सर्वात मोठा साप वसुकी इंडिकसचे बघा जीवाश्म शोधले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, I I T Roorkee. अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्सचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत, जे बघा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. याची पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.